केरळमध्ये मागच्या दोन महिन्यात तीन केसेस येतात. तिन्ही लहान मुलांच्या, जवळजवळ चौदा वर्षाच्या खालील ही मुलं होती आणि तिन्ही केसेसमध्ये एकच प्रकार आढळतो. ह्या तिन्ही मुलांचा मेंदूच खाल्लेला आढळून आलेला आहे. तर ही आश्चर्य करणारी आश्चर्यजनक गोष्ट आहे आणि ह्या गोष्टीमागे काय कारणे आहेत हे आज आपण बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Majha shivarमध्ये आपलं स्वागत आहे आणि Majha shivar चॅनलच्या विषयच खतरनाकमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर चालू करूया आपण. तर केरळमध्ये हे चार मृत्यू किंवा तीन मृत्यू होण्यामागे नेमकं कारण काय? एकच कारण मित्रांनो आढळून आलं की अमीबा. आता आपण म्हणजे हायस्कूलला असताना, शाळेत असताना वाचलेलं आहे की अमीबा अमीबा ही एक प्रकारची बुरशी आहे. तर या बुरशीमुळे किती नुकसान होतं किंवा बुरशी काय काय करू शकते हे आपण शाळेमध्ये वाचलेलं आहे, बरोबर आहे ना? तर अशीच एक बु बुरशी तयार झालेली आहे. ही अमीबा आहे, याचं नाव पी एम आहे, म्हणजे अमेबिक मेनिंगो एन्सेफलायटिस. तर हा पी एम नावाचा अमीबा जो आहे हा अक्षरशः लोकांचा मेंदूच खातो. धक्का बसला ना? तर अशी उदाहरणं केरळमध्ये मागच्या दोन महिन्यामध्ये झालेले आहेत. तर आज आपण याच्याबद्दल डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत आणि जास्तीत जास्त हा लोकांपर्यंत व्हिडिओ पोचवा, कारण आपल्या घरात सुद्धा लहान मुलं आहेत आणि या लहान मुलांची काळजी घेणे आपलं कर्तव्य आहे. पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ पुढे चालण्याच्या आधी मी आधी सांगतो की लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमच्या आशीर्वादाने दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि आपल्याला खूप मोठं ध्येय गाठायचं आहे. लाखो सबस्क्रायबर आपल्याला पूर्ण करायचे आहेत. तर त्या पद्धतीनेच आपण सुद्धा आपल्या माझ्यावर प्रेम करा. चला तर आपण चालू करूया. तर गेल्या दोन महिन्यात हा जो पी एम आहे याच्या चार प्रकरणात निदान झालेलं आहे. त्या चार प्रकरणापैकी तीन मुलांचा मृत्यू झालेला आहे. तर हे मृत्यू होण्यामागं नेमकं कारण काय, तर हे आज आपण जाणून घेऊया. मेट्रिना हॉस्पिटलचे डॉक्टर पिल्लई जे आहेत त्यांनी याच्याबद्दल बरंच संशोधन केलेलं आहे आणि संशोधनार्थी त्यांनी काही काळजी घेण्यास सांगितलेलं आहे किंवा त्याची कारणं सांगितलेली आहेत किंवा तो कशामुळे होतो हे सुद्धा सांगितलेलं आहे. तर ते सांगत असताना त्यांनी एवढं पण सांगितलेलं आहे की जर एकदा या अमिबाने आपल्या मेंदूपर्यंत प्रवेश केला तर याचा मृत्यू दर जो आहे हा नव्वद ते पंच्याण्णव टक्के हा मृत्यूदर आहे. म्हणजे आता पाहिल्याप्रमाणे चार केसेसमध्ये तीन मृत्यू झालेले आहेत आणि लहान मुलांच्यामध्ये हा प्रमाण जास्त आहे, कारण लहान मुलांच्या एका सवयीमुळे किंवा जे शहरात राहतात ती कोणती सवय आहे मी पुढे सांगतो तुम्हाला, तर त्याच्यामुळे हा अमीबा आपल्या शरीरात प्रवेश करतो. ह्याचा हाय डेथ रेट असल्यामुळे म्हणजे उच्च मृत्यूदर असल्यामुळे फारसे थोडे भीतीदायक हा अमीबा आहे. सुरुवातीला सांगतो की तुम्हाला केरळमधील एक चौदा वर्षाचा मुलगा, पाच वर्षाची कन्नूरमध्ये कन्नूरमधील जी मुलगी आहे, तर तेरा वर्षाचा अजून एक मुलगा आहे, यांचा तिन्ही तिन्ही मुलांचा या अमिबामुळे मृत्यू झालेला आहे. हा अमीबा पूर्ण मेंदू आपला डॅमेज करतो किंवा मेंदूच खाऊन टाकतो असं म्हणलं तरी काही गैर नाही. तर या अमिबाचा नक्की कसा प्रसार होतो हे आपण बघूया. तर हा पी एम नावाचा जो अमीबा आहे फार दुर्मिळ आहे, म्हणजे असा सर्रास ठिकाणी आढळत नाही. तर हा अमीबा हा गंभीर संसर्ग आहे, म्हणजे तुम्ही आता ऐकलंच असेल की अक्षरशः मृत्यू झालेले आहेत. तर हा गंभीर असल्यामुळे हा नाकावाटे आपल्या शरीरात प्रवेश करतो. तर हा जो अमीबा आहे हा नेगलेरिया फोलेरियामुळे संसर्ग याचा होतो. तर हे नक्की काय आहे आपण जाणून घेणार आहोत. तर हा मुक्त जिवंत प्रकारातला अमीबा आहे. हा मुक्त असल्यामुळे किंवा मुक्त जिवंत असल्यामुळे हा कुठे कसाही आपल्या शरीरामध्ये प्रवेश करू शकतो. शक्यतो आपल्या नाकावाटे प्रवेश करतो. हा नाकावाटे प्रवेश करून आपल्या मेंदूपर्यंत पोहोचतो. तर जिथं खराब देखभाल केलेले जलतरण तलाव आहेत, या तलावामध्ये आपण पोहण्यासाठी जातो आणि त्यावेळेस हा आपल्या शरीरामध्ये प्रवेश करतो. तर हा नाकपुड्याद्वारे आपल्या शरीरात प्रवेश करतो आणि आपण दूषित पाण्यात पोहतो किंवा पाण्यामध्ये डुबकी मारतो किंवा पाण्यामध्ये आपण बुडतो काही वेळेला, तर यावेळी नाकावाटे हा डायरेक्ट आपल्या मेंदूकडे जातो. तर मेंदूशी उच्च आत्मीयता असल्यानंतर हा खूप जलद गतीनं गंभीर परिणाम आपल्या मेंदूवर करतो आणि त्याच्यानंतर आपल्याला ताप असेल, मळमळ असेल, उलटे असतील, डोकेदुखी असेल किंवा जी मान आहे आपली ही जड यायला चालू होते. ही जी मान आहे ना हे जड यायला चालू होते. मग ह्याच्यानंतर ज्यावेळी जास्त अजून संस्कर संसर्ग होतो, म्हणजे अमीबा पूर्ण आपल्या मेंदूच्या भागात काम करत असतो, तर त्यावेळी जो पेशंट आहे तो अक्षरशः गोंधळल्यासारखा करतो किंवा आपण म्हणतो काही वेळासारखा वागतोय तशा प्रकारे तो गोंधळल्यासारखा करतो किंवा बदललेले वागणूक असेल त्याची वागणूक पूर्ण बदलून जाते किंवा त्याला कधी कधी कळतच नाही की तो काय बोलतोय आणि तो काय रिएक्ट होतोय ह्याच्यात त्याचा ताळमेळ नसतो आणि अशा रीतीने तो हळूहळू कोमामध्ये जातो. कोमामध्ये गेल्यानंतर मग त्याचा मृत्यू होण्याचा चान्स खूप वाढतो, कारण तो पूर्ण पुढच्या स्टेजला गेलेला असतो आणि त्यावेळी आपला उपचार घेऊन सुद्धा काही उपयोग नसतो. तर याच्यावर प्रतिबंध कसा करायचा, तर प्रतिबंध याचा उच्च मृत्यूदर आहे, त्यामुळे एकतर आपल्याला ही लक्षणं आढळल्यास लवकरात लवकर लवकर डॉक्टरांची ट्रीटमेंट घेतली पाहिजे किंवा उपचार घेतले पाहिजेत. तिन्ही मृत्यू झालेले आहेत हे म्हणजे लेट उपचार घेतल्यामुळं किंवा उशिरा उपचार घेतल्यामुळं. त्यामुळे इथं उपचारांचा जो अभाव आलेला आहे किंवा डॉक्टरांना सुद्धा कधी कधी कळत नाही की अमिबामुळे सुद्धा हे होऊ शकतं. मग डॉक्टरांना वाटतं डायरेक्ट की व्हायरल असू शकतं किंवा ते वेगळ्याच गोळ्या देतात. अशा केसेसमध्ये सुद्धा या पेशंटचा मृत्यू झालेला आहे. तर यावर होता उपाय काय आहे? तर उपाय हाच आहे की खराब देखभाल केलेले जलतरण जे आहेत किंवा आपण स्विमिंग पूल म्हणतो त्याला, तर ह्या स्विमिंग पूलमध्ये पोहणं टाळावं. जर पोहत असाल तर आता ॲडव्हान्स आपल्या कान पूर्ण पॅक करायचे आणि नाकाला लावायची क्लिपसुद्धा आलेली आहे, जेणेकरून नाकामध्ये पाणी जात नाही. याच्यामुळे काय होतं की जे जंतू आहेत ते तुमच्या नाकावाटे प्रवेश करू शकत नाही. तर जरी तुम्ही पोहत असाल तर त्या पोहल्यानंतर, पोहून झाल्यानंतर घरी आल्यानंतर तुम्ही नाक वगैरे ते गरम पाण्याने स्वच्छ केलं पाहिजे. ते हाच उपाय आहे की स्वच्छता ठेवली पाहिजे. स्विमिंग पूल असेल किंवा आपण स्वतः आपल्या नाकाची किंवा बाहेरून पोहून आल्यानंतर शरीराची पूर्ण स्वच्छता ठेवली पाहिजे. पाहिजे. तर मित्रांनो, उबदार गोडं पाणी जे असतं स्विमिंग पूलमध्ये असतं, कधी कधी आपण विहिरीत जातो, कधी कधी कॅनलमध्ये पोहतो, तर असं जे उबदार गोडं पाणी असतं ह्याच्यामध्ये हा अमीबा म्हणजे सर्रास ठिकाणी आढळत नाही, दुर्मिळ आहे. पण हा जर वाढून द्यायचा नसेल तर आपल्याला स्वतः काळजी घेणं बंधनकारकच आहे असं मी म्हणतो. तर मागच्या दोन महिन्यात अशा प्रकारे चारपैकी तीन मृत्यू लहान लहान मुलं आहेत. एक पाच वर्षाचा होता, एक तेरा वर्षाचा होता, एक नऊ वर्षाचा होता, एक मुलगी होती, दोन मुले होती. तर अशा प्रकारे हा मेंदू खाणारा जो अमीबा आहे हा संसर्ग पहिल्यांदाच आपल्या भारतामध्ये आढळलेला आहे. तर तुम्ही सुद्धा काळजी घ्या, आसपासच्या परिसरात स्वच्छता ठेवा आणि पोहण्याला जाताना मी जे सांगितले त्याचे नियम पाळा आणि पूर्ण काळजी घ्या. धन्यवाद.